हाय तुम्ही म्हणत असाल इतका अंधार कस का पडलाय? आमच्या केली लाईट. हाय ना ग मम्मी?
लाईट म्हणजे डिपीतला
आपल्या लाईटीला सारखीच काय होतंय ग?
डिपीतला फ्यूज गेलाय कोणतरी फ्यूज बसावते डिपीत. त्याच्यामुळे ये जा ये जा करते लाईट.
पिसाना नाही इसाना मातीत बसाना. ह्या लाईटीने केलाय गोंधळ.
आता ही म्हण आहे का वाक्यप्रचार आहे?
त्यालाच वाक्यप्रचार म्हणतात म्हणीलाच.
मोठा टोंबा देऊ का? दे इकडं.
नको राहून द्या. मोठा नको हाताला लागेल.
बारीक होईल का?
झालंय थोडं राहिले बारीक
चाललंय वांग करायचं मस्तपैकी वांग केलं. वांग्याची भाजी. आणि आता भाकरी.
उद्या सकाळ केलं असतं तर?
सकाळ भेंडी करायची डबाल न्यायला.
वांग चाललं असतं डब्याला.
होय.
असू दे असू दे. पातळ.
हाय की आणि वांग?
पातळ नाही ना पाहिजे पण कारण की डब्बा गळतो माझा.
भेंडी तुम्हाला मग गट करावं लागावं सकाळच्या मग
घट्ट?
मी मोकळी.
मोकळी.
मोकळी ग. असं म्हणायचं होतं आम्हाला.
म्हणलं आता असले कसली नवीन भेंडीचा प्रकार आला वाटतं म्हणलं.
हम्म.
आता तुझी भाषा इगळीच आमची भाषा इगळीच. काय करायचं चाललंय आपलं.
भेंडी भेंडी. चाललंय. शेंगदाणं कुटायचं काम चाललंय वाडूळ जातंय. बारीक नाही कुटावं तर सगळं वरच तळून ती वर त्याच्यामुळे बारीक कुटावं लागतंय.
हम्म.
असू दे मोठंच राहू दे. छान लागतं.
बाहेर सगळा अंधारा बुडूक चाललाय.
मोठं कुटून काय करते बाय?
दिसाना.
कालवण तरी चांगलं झालं पाहिजे की ती भाजी वांग्याची.
हम्म.
नाही त्याला काही चव लागन का?
अरे बस तरी खाली लवकर.
झालं सरपण आणलं. बघ डीक केवढा लावलाय.
आमच्या आजीची ताकद किती बघा.
हा.
आ?
आमची आजी लय पॉवरफुल आहे.
पॉवरफुल नाही बाया काय करती?
सरपण लागते ज्ञानेश्वरी पाणी तापवायला लागतंय स्वयंपाकाला लागतंय.
पॉवर
नाही पण ही मम्मीने आणलंय ना.
नाही मी मा माझं वज बाहेर ठेवलंय.
मम्मी मम्मीचं बाहेरच आहे वज.
मी नाही आणलं घरात. मग एवढं कुठं ठेवती? जवळ नाही जागा बाहेर झाकून ठेवले कागदाने.
हम्म. सरपणाची शिज हलावली की मग
आठ आता आठ दहा दिवस बिनकाळजी त्याच्याकडे बघायचंच नाही. किती वापरलं तरी संपत नाही.
हम्म.
एवढं वज दहा बारा दिवस जात.
आणि आमच्या आजीने एकटीने काढलंय बरं का तेवढं.
हा. का उचलती उचलती पण उचलायला तिकडं मग.
मी मला दिल तर आधीच बांधून आत्याने. मी आलती पुढं. गुरं ओरडत होती त्याच्यामुळे गुरांचा आवरायला.
दिला ते
परत आ- परत आत्या आल्या मग बापून बरं.
दिलं बांधून आणि आलो. हम्म. गेली रानात रानाला येडा घातला आणि आली.
म्हणजे माझ्या मम्मीला डोक्यावर दिलतं होय इतकं.
हम्म.
मग तिथं कुठं गाडीमध्ये जाणती
गाडीच येत नाही तिथं तर डोक्यावर दे.
म्हणून मी डोक्यावर घेऊन आले.
पण इतकं तिकडून शेतावरनं डोक्यावर आणलं म्हणून.
शेतावर नाही मधनच आणलं मी. आजीने पलीकडून आणलं मी आज ह्याच्यातनं आणलं त्या.
शेत शेताला नव्हती गेली आहे मम्मी.
पण निम्या रस्त्यात तर गेलतीच की.
हो त्या ह्यांच्या रानात बरोबर. तुम्ही आणलेलं तिथनं आजीने एकदा.
ते लिंबाचं सरपण तिथलं.
हम्म.
हा हा.
तिथनं आणलं.
सरपण पाणी तापवायला ह्याला लागतं आता बाहेर चूल नाही पेटवायची कुठं पेटवायची ती?
मग तिथनं रान दोन तीन रान पलीकडेच आपलं रान आहे.
हम्म.
थोडा त्रास झालेला बरा पडतो. कारण की पण जिथली तिथं लागतं. आणि नाही जिथली तिथं करायचं म्हणलं मग हातपाय घालायचे गुराचं खाय आणि सरपण. हे लय मोक्याचं या.
आणि पाऊस मधीच.
हम्म.
पावसाचं वसारा येतात की वर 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 वर. Gym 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 gym.
आ- शाळा जेव्हापासून चालू झाली ना तेव्हापासून रोज परिपाठ झाला.
हम्म.
आम्ही पहिल्या वर्गात गेलो की पहिल्या तासाला लगेच थोडीफार रिमझिम रिमझिम
किती आणून मांडलं होतं आपण.
काय व?
पाऊस पाऊस.
तिथं सरपण.
कुठं?
बाहेर.
हा बाहेर आणलं. किती दिवस झाले पण आणलं होतं ती.
तसं.
आज तरी होतच ती एक दोन पण ती नुसती लाकडं होती. त्या लाकडाचा काहीच उपयोग नाही. नुसती लाकडं पेटत नाही त्याला बारीक पण सरपण लागतंय.
हम्म.
त्याच्यामुळं.
आहे ते लाकड खाली.
हम्म.
लाइट कधी यायची लागा माझा अभ्यास राहिला
येईल येईल. दाद्या काय करतोय? अण्णा!
त्यांनी वाक्यप्रचार लिहायला घेतलं निम लिहिलं आणि आता परत गेम.
हम्म. त्याला म्हणा अभ्यास करा मी तरच शाळेचं सामान आणणार आहे तुम्हाला. तुम्ही जर अभ्यास केला नाही ना तर मी शाळेत सामान रुपये सुद्धा आणणार नाही.
मम्मी अण्णाला नको आणू पण मला आणखी ग मला दप्तर नाही वह्या नाहीत.
झाला सगळी पाहुणं रावलं गेली एक राहिलं नाही. सगळी.
आठ दिवस निसता गोम गोम हित सारं घरगच बसाय जागा नाही.
एक वय होती ती पण संपली आता.
उद्या जाव तुम्हाला घेऊन जा शाळेत ना शाळेत ना आलं का नाही तुम्ही दोघं?
आता पप्पा पण नाही तर बारामतीला जायचं होतं पण.
मग जा.
आली.
सत्ते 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 लाइट आली लाइट आली लाइट आली.
हम्म शाळेत ना आल्यावर. मग तुम्ही दोघं या तुम्हाला दोघाला काय काय घ्यायचं ते आपापलं घ्या. आणि हे करा मग बघू पप्पा. तर पप्पा येतात का आता? आज तर सकाळी गेलेत पप्पा येतात का आता?
तसं नाही म्हणजे पप्पा जायच्या आधी आणायचं होतं पण पप्पा गेला.
आता पप्पाचं ती गाडी घोडी आमकन तमकन.
पप्पाचं काय बाया?
त्यात गाडी एक नव्हती बरोबर.
ह्याची ज्या जाहिरात कराय त्याची ज्या जाहिरात कराय.
आमची कशी काय लाइट आहे बघा. छानपैकी.
ह्यानी बोलावलं आणि त्यांनी बोलावलं. त्याच्यातच पप्पाचा टायमिंग गेला.
आधी खाली बस ग. ती लाइट बंद करू डोळ्यात
हा केली लाइट बंद हो.
बापू तुम्ही म्हणता बापू कुठे गेलं? तर बापू गेल्यात वस्ती
बापू गेलं ते पाहुण्यांची पिशवी राहिली होती.
जना मावशीन ते आलती ती मगाशीच गेली. चालत म्हणली पाय मोकळा करत करत जातो वस्तीवरती. आणि मग बा त्यांची पिशवी बापू गेले घेऊन.
हा.
आता येत्याला आता कवाशी येतात काय माहिती. येत्याल जेवायच्या टायमिंग पर्यंत.
हा मस्त वांग कर म्हणलं.
हम्म. आता गेलं ती गेलं बरोबर तुम्ही त्यांचं व्हिडिओ बघताय.
लय मोठं.
फेसबुक वरती बघताय इन्स्टाला बघताय युट्यूबला टाकताय आणि खरं त्यातला टाकताय आणि आता सगळीकडे त्यांचंच व्हिडिओ बघा. कुठं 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 टाकलं तरी त्यांचेच आता.
आमचं काय हेडीवर बघू ना. किती टाकू ग?
बघा तुमच्या टाकले
हे सगळं टाका रे.
आता कुठल्या तर
आजी थोडं टाक तेवढं पण अख्खच टाक.
होय असं तर चाललंय. बरीच जण म्हणली होय ज्ञानू बरीच जण म्हणली पप्पाला काय तुझ्या काम आहे?
टाक की आजी सगळ्यात. छान होईल. हम्म.
तो रिकाम टेकडाच आहे असा हिंडणार त्याला घरी नाही काम करू वाटत.
हो रिकाम टेकड नाही. व्हिडिओ काढायच्या आधीपासून जी पालखीला जाते.
होय आत्या? ती काय काय म्हणतात ती काय रिकाम टेकडाच आहे त्याला.
कशाचा टेकडा आणि कशाचा तुकडा मरणाचं हिंडावं लागतंय मरणाचा त्रास आहे.
काय काम होतं
घर सोडल्यावर किती त्रास होतोय कुठलं येळाला मिळतं का?
आणि ज्यावेळेस काम करत होतो ना त्यावेळेस पण असंच हिंडायचं.
काही केलं तरी हो का त्रासच या. घरी घरचं काम केलं तरी त्रास बाहेर हिंडा गेलं तरी त्रास. सुख म्हणजे जीवनात माणसाला कुठंच नाही.
पैसा
हम्म.
ज्यावेळेस मम्मी
पैसा नुसतं माणसं पळावतो
आणि
ज्यावेळेस का नाही वेल्डिंगचं करत होतं का नाही त्यावेळेस पण आपण बाहेरच करायचो साईडचं काम घेतल्यावर.
अगं हिडावंच लागायचं.
त्यासोबत आम्ही पण असायचो.
आणि पैसा इतका पळावतो की इतकी लक्ष्मी चंचल आहे का नाही? नुसती माणसाला पळावती नुसती पळावती. हिथं गावतंय का तिथं त्याला वाटतं हिथं मिळेल मला तिथं मिळेल मला तिथं मिळेल आता ही समजा वारी आहे त्याची. दहा वर्ष नऊ वर्ष झालं त्याची वारी या.
दहा वर्ष ही.
हम्म. मग कशाचा हं?
अगं मम्मी अशी का करते या?
मग कशाचा रिकामा आणि कशाचा टेकडा? सगळं करावं लागतं या. ज्याची त्यालाच माहिती ज्याचं जळतं त्यालाच कळतं. तुम्हाला सांगून काय उपयोग आहे या? कसा दिवस काढायचं कसं राहायचं?
तुम्हाला वाटत असेल आम्ही लय गरीब आहे- ग अमीर आहे पण आम्ही अमीर काही सुद्धा नाही. उलट आम्ही लय गरीब आहे म्हणावं लागल.
कशातलं झिरोतलं शून्यातलं वर निघायचंय आम्हाला. आणि ती काय वर निघाना.
आधी तर काहीच नव्हतं मम्मी.
हा.
फक्त घरच चांगली होती आमच्याकडे म्हणाय गेलं तर.
मग काय आहे तर.
आणि अजून सध्या फक्त घरात
नाही ग एकदा माणूस खाला खड्ड्यात गेलं की परत मग वर निघाय त्रासच होतो. त्याच्यामुळं त्रास म्हणजे ती लय अब्दून अब्दून वर निघावं लागतं. ती एकाएकीत माणूस निघत नाही वर. त्याच्यामुळं त्रास काढीत काढीतच चालावं लागतं. मग काय करायचं?
हम्म.
कसं तरी कुठंतरी त्याला वाटतं इथं मला गावन तिथं मला गावन तिथं मला गावन. म्हणून प्रयत्न चालू करता करता परमेश्वर असतो. काय करायचं?